हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. सध्या साडी आणि ब्लाऊजमध्ये नवनवीन फॅशन ट्रेंड पाहायला मिळत आहे. साडीमध्ये सुंदर दिसायचं असेल तर साडीवरील blouse हा ब्युटिफुल पॅटर्नचा असावा लागतो आणि हल्ली तर साडीवर रनिंग blouse न घालण्याऐवजी साडी व ब्लाऊजचे मिक्स मॅच फॅशन जास्त पाहायला मिळते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या ब्युटिफुल ब्लाऊजची डिझाईन आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या असे मुमताज डिझायनर blouse खूपच फॅशनमध्ये आहेत. या ब्लाऊजचे एक खास वैशिष्ट्य म्हणजे या ब्लाऊजच्या फ्रंटला अशी ब्युटिफुल डिझाईन असते आणि स्वीट हार्ट नेकमध्ये असे blouse खूपच सुंदर वाटतात. या ब्लाऊजवर गोल्डन एम्ब्रॉयडरी आणि सिक्वेन टचअप असल्याने या ब्लाऊजला रिच आणि रॉयल लुक मिळतो. हे असे blouse तुमच्या लुकमध्ये रिचनेस आणि ग्लॅम ॲड करतात. सिंपल साडीपासून ब्रिडल वेअर साडीवर हा blouse तुम्ही ट्राय करू शकता. यामध्ये प्युअर सिल्क फॅब्रिकचे जरदोशी वर्कचे असे मुमताज डिझायनर ब्लाऊजही खूपच ट्रेंड करत आहेत. या ब्लाऊजचा फ्रंट नेक डिझायनर असल्यामुळे हे blouse घातल्यावर खूपच अट्रॅक्टिव्ह आणि आकर्षक दिसतात. स्पेशल ऑकेजनला तुम्ही असे blouse शिफॉन, सिल्क, डिझायनर, काठपदर, प्लेन साडी, सॅटिन सिल्क अशा साड्यांवर ट्राय करू शकता. कॉटन, लिनन अशा साड्यांवर घालण्यासाठी तुम्ही असे प्रिंटेड वर्कचे blouse ट्राय करू शकता. अजरक प्रिंट, बाटिक प्रिंट अशा प्रिंट वर्कमध्ये हे असे कॉटनचे blouse खूपच सुरेख दिसतात. या ब्लाऊजला बलून स्लीव्ज असल्याने हे blouse आणखीनच आकर्षक वाटतात. जर तुम्ही मॉडर्न असाल तर असे बॉलिवूड स्टाईल blouse तुम्ही ट्राय करू शकता. हे असे blouse तुम्ही रेडीमेड विकत घेऊ शकता किंवा फॅब्रिक घेऊन स्टिच करून घेऊ शकता. वेगवेगळ्या फॅन्सी लेस वर्कमध्ये हे blouse तुम्ही आणखीनच युनिक आणि स्टायलिश बनवू शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.